भाजपा नेते तथा पाचोरा बडगाव मतदारसंघाचे माजी आमदार दिलीप वाघ यांनी आज दिनांक नऊ ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता त्यांचे पाचोरा शहरातील निवासस्थानी पत्रकार परिषद घेऊन दिली अशी माहिती पत्रकार बांधवांचं या ठिकाणी स्वागत पंधरा चौदा आणि पंधरा चौदा तारखेला सातगाव डोंगरी पिंपरी या परिसरामध्ये आणि पंधरा तारखेला शिंदाड आणि भोजे राजुरी सासगाव किंवा अन्य तालुक्यातल्या प्रत्येक भागामध्ये जी अतिवृष्टी झाली आणि दोन दिवसात पाचोरा शहरासह बडगाव शहरासह बडगाव तालुका आणि पाचोरा तालुक्यामध्ये गेल्या त्या सप्ताहामध्ये प्रचंड अशी अतिवृष्टी झाली त्यामुळे शेतीचं फार मोठ्या प्रमाणामध्ये जमिनी जे सुद्धा खरडून गेल्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं गुरे ढोरे वाहून गेली काही ठिकाणी तर मनुष्य हानी देखील झाली आणि अशा प्रचंड नुकसानग्रस्त भागामध्ये हानी करण्याकरता राज्याचे जलसंपदा आणि आपत्कालीन मंत्री गिरीश भाऊ महाजन यांच्या सोबत आम्ही पाचरा शहरासह बळगाव आणि काही ग्रामीण भागाचा दौरा केला आणि त्या दौरा करत असताना संपूर्ण वस्तुस्थिती जे आपत्कालीन मंत्री आहेत त्यांनी जी सगळी बघितलेली होती आणि कपाशीचं पीक तर जवळजवळ गेल्यासारखंच होतं सगळेच मग जे जे पिक मका असेल ज्वारी असेल सगळ्याच पिकांचं जवळजवळ काही उत्पन्न येईल अशी परिस्थिती राहिलेली नव्हती आणि म्हणून शेतकऱ्यांना कुठेतरी मोठी मदत करावी लागेल असं आम्हाला त्यावेळेसच नामदार गिरीश भोग महाजन यांनी आम्हाला सांगितलं होतं आणि सगळेच पदाधिकारी ताई असतील आपल्या खासदार श्रीधाताई असतील मधुभाऊ असतील सगळे पक्षाचे पदाधिकारी सुभाष भाऊ असतील गोविंद भाऊ आहेत प्रदीप भाऊ आहेत नंदूभाऊ वैशलिताई सगळ्यांनी दोघं शहरं आणि ग्रामीण भागाची पाहणी केली आम्हाला भाऊ शिंदे आणि सगळं हे या तालुक्याची मतदारसंघाची माहिती आम्ही जनसंपदा मंत्री गिरीश भवना दिल्यानंतर त्यांनी आपल्या खास जळगाव जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेला मतदारसंघ किंवा तालुके असतील तर ते पाचोरा बडगाव पूर्ण जिल्ह्यामध्ये आणि म्हणून पासष्ट टक्क्याच्या वर अतिवृष्टी झाली आणि शासनाच्या नियमामध्ये आपण ते वसणारच आहोत परंतु शासनाने मागची जी काही मदत दिली जात होती एक थोडीशी अल्प त्याच्यापेक्षा एवढ जास्तीची मदत मिळावी आणि वेगवेगळ्या हेडमध्ये आपल्याला ती मदत मिळाली पाहिजे जिथे जमिनी खरडून गेल्या असतील किंवा विहिरीमध्ये माटी लोटली गेलेली असेल माटीने विहिरी भरल्या असतील अशा वेगवेगळ्या हेडमध्ये मते ही मदत मिळणार आहे मी आता आपल्यासमोर सांगेल की बागायतीला बत्तीस हजार पाचशे रुपयाची मदत आपण आपल्या या फडणवीस साहेबांच्या सरकारमध्ये या ठिकाणी जाहीर झालेली आहे हंगामी बागायतीसाठी सत्तावीस हजार रुपयाची मदत झालेली आहे कोरडाऊ शेतकऱ्यांना अठरा हजार पाचशे रुपयाची मदत आपण देणार आहोत वीरमध्ये गाळ गेलेला असेल तर तीस हजार रुपये तो गाळ काढण्यासाठी ती मदत मिळणार आहे पी एम आवास योजनेतून ज्यांचे घरकुल पडून गेलेले आहेत जे नुकसान झालेले त्यांना पी एम जे पी एम आवास योजनेतून घरकुल मिळणार आहे खरडून गेलेल्या जमिनीसाठी सत्तेचाळीस हजार रुपयाची मदत त्या ठिकाणी विक्ट्री मिळणार आहे आणि असं एकंदर मला वाटतं पाचशे तेवीस नुकसानाचे तालुके त्याच्यामध्ये आपले पाचोरा आणि वडगाव दोन्ही तालुक्यामध्ये बसलेले आहेत इन्फ्रास्ट्रक्चरसाठी दहा हजार कोटीची संपूर्ण महाराष्ट्राच्या यांनी तरतूद केलेली आहे जवळपास राज्याचं बजेट एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं पॅकेज परवाच्या या कॅबिनेटमध्ये आपण मंजूर झाल्याचं आपण पाहिलं असेल नंतर जे जमिनी खरडून गेलेले आहेत त्यांना मनेरगामधून अडीच लाखापर्यंतची कामं करता येणार आहेत आणि व्यापारी बांधवांसाठी ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं आहे छोटे शॉप असतील जे काही त्यांना पंचावन्न पन्नास हजारपर्यंतची मदत जसा पंचनामा असेल तशी त्या ठिकाणी मदत देण्याचं शासनाने ठरवलेलं आहे आणि हे महायुतीचं सरकार त्यामध्ये दे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब मंत्री माजी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे दुसरे उपमुख्यमंत्री आजितदा पवार या महायुतीच्या सरकारने हा एक चांगला निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे हा निर्णय घेण्यामागे जसं गिरीश भाऊंसारखं त्यांनी पाहणी केली गिरीश भाऊ आपल्याकडे तर पाणी केलीच परंतु मराठवाड्यामध्ये देखील त्यांनी दोन तीन वेळा दौरे केले आणि वस्तुस्थितीनिष्ठ असा अहवाल त्यांनी फडणवीस साहेबांकडे दिला आणि कॅबिनेटमध्ये देखील अनेक मंत्र्यांनी त्या ठिकाणी दौरे केलेले होते आणि म्हणून कधी नव्हे असं पॅकेज यापूर्वी आपल्याला मिळालं नव्हतं असं पॅकेज शासनाने आपल्याला या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी बैराजासाठी व्यापाऱ्यांसाठी गोरगरीब जनतेसाठी या ठिकाणी जाहीर केलेलं आहे आता आमची जबाबदारी आहे की हे पॅकेज शेतकऱ्यांपर्यंत कसं पोहोचवता येईल या दृष्टीने आम्ही सगळे पदाधिकारी या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत आणि जशी जशी शासनात जसे जसे पंचनामे झाले असतील किंवा जे तालुक्यामध्ये सरसगट देण्याचंच ठरलेलं आहे त्या पद्धतीनं शासनाकडून आल्यानंतर ते योग्यरित्या गाव पातळीवर शहरामध्ये जिथे जिथे हे मदत पोहोचायची आहे अनुदान पोहोचायचं आहे ते कसं मिळतं का नाही हे आम्हाला काळजीपूर्वक आम्ही बघणार आहोत सगळेच मंडळाचे अध्यक्ष असतील जिल्ह्याचे पदाधिकारी असतील गाव पातळीवरचे कार्यकर्ते असतील याच्यावर आम्हाला लक्ष ठेवून हे सगळं करून घ्यायचं आहे आता हा धारा शासनाने घेतलेल्या निर्णयाचा मदतीचा भाग दुसरा एक माझा असा विषय आहे की मागच्या काळातही असंच नुकसान आपल्या दोन वर्षापूर्वी दीड वर्षापूर्वी या संघामध्ये झालं त्याचं अनुदान देखील आपल्या या ठिकाणी आलं परंतु अनुदानाची रक्कम हडप करण्याचा प्रयत्न काही एजंटांनी दलालांनी आणि काही विशिष्ट लोकांनी या ठिकाणी केलेला आहे मला एक कळत नाही की काल परवा आपल्याच मधून आमदारांनी सांगितलं की मी शासनाकडे अशी मागणी केली आता इतकं पॅकेज मिळणार आहे ठीक आहे तुम्ही लोकप्रतिनिधी आहात तुम्ही मागणी केली असे तुमचं ते काम आहे परंतु मागच्या काळामध्ये एवढा मोठा अनुदान घोटाळा झाला यावर आमदार आतापर्यंत गप्प कसे बसले आहेत शासनाने एवढी मोठी मदत आपल्या या मतदारसंघामध्ये दिली आज पाचोऱ्या तालुक्यामध्ये प्रथम दर्शनी दोन कोटीचा गैरव्यवहार झाल्याचं म्हणजे अनुदान दुसऱ्यांच्या नावावर गेल्याचं आपल्याला कळत होतं परंतु आता व्याप्ती वाढत चाललेली आहे जवळपास आठ ते दहा कोटीचे फिगर या अनुदान घोटाळ्यामध्ये पुढे येते याच्यामध्ये कोण अधिकारी आहेत कोण एजंट आहेत कोण दलाल आहेत का आमदारांचे काही एजंटशी काही इथं संबंध आहेत याचा खुलासा देखील आमदारांनी करावा आणि आमदारांची या अनुदान घोटाळ्यावर छुप्पी का साधलेली आहे याचं कोड आज पात्रा तालुक्यातला जनतेला काही कळत नाही अनुदानात जे काही अनुदान आलं होतं शासनाने आपल्याला दिलं होतं त्याचे शेतकऱ्यांपर्यंत ते पोहोचवण्याची जबाबदारी ही प्रशासनाची असते आणि त्या प्रशासनामधल्या काही विशिष्ट लोकांना आताशी धरून काही एजंट लोकांनी यामध्ये अफरादाभर केली आणि तो पैसा हडप केलेला आहे आणि म्हणून याची व्याप्ती आता मोठी मोठ्या प्रमाणात वाढते तर आम्ही अशी मागणी या ठिकाणी करतो एका वेगळ्या यंत्रणेमार्फत किंवा एस आय टी मार्फत याची चौकशी झाली पाहिजे आणि खरे ज्या ज्या लोकांनी याच्यामध्ये हात ज्यांचे ज्यांचे हे झाले असतील ओले झाले असतील त्या लोकांना शासन झालं पाहिजे त्या शेतकऱ्यांना ज्यांच्या नावावर ते अनुदान जाणार होतं त्यांना ते गेलं पाहिजे आणि आतापर्यंत मला वाटतं दीडशे लोकांची नावं समोर आली चार पाच एजंटांची नावं समोर आली इतक्या लोकांचं अनुदान सुरुवातीला असं वाटत होते की काही दो, दोन एखादी दोन कोटीचा गैरवाढ असेल परंतु आता हळूहळू तुमच्याच पत्रकारांच्या माध्यमातून कळतं आहे की आठ ते दहा कोटी रुपयाचा म्हणजे जर एवढा मोठा व्यवहार असेल आर्थिक याच्यात घोळ झालेला असेल तर आम्ही गिरीश भाऊ महाजन आपल्या जिल्ह्याचे मंत्री आणि महसूल मंत्री बावनकुळे साहेब आणि फडणवीस साहेब मुख्यमंत्री गृहमंत्री यांना देखील नियोजनाद्वारे आम्ही त्या ठिकाणी मागणी करू की याची एखादी यंत्रणा स्वतंत्र यंत्रणा किंवा एस आय टी सारखी एखादी एजन्सी मार्फत याची चौकशी झाली पाहिजे आणि ज्यांनी ज्यांनी गुन्हे केले आहेत त्यांना शासन झालं पाहिजे अशा प्रकारची मागणी आम्ही जरी सत्ताधारी पक्षाचे असलो परंतु आमदारांच्या गप्प राहण्यामागे रहस्य काय हे आम्हालाही समजत नाही वास्तविक ते महायुतीचे आमदार आहेत त्यांनी याच्यावर खुलासा केला पाहिजे बोललं पाहिजे परंतु याच्यामध्ये तहसीलदारांची कोणती चुकी आहे मागचे तर सरदारांची चुकी आहे की अन्य कोणाची चुकी आहे हे शोधलं गेलं पाहिजे आणि ह्या याच्यावर आमदारांनी बोललं पाहिजे असं आमची एक मागणी आहे मी आम्ही सत्ताधारी पक्ष जरी असो तरी या ठिकाणी गैरव्यवहार झाला आहे आमच्याच या शासनाने या ठिकाणी मदत केली आणि लोकांपर्यंत ती मदत गेली नाही याचं मोठं दुर्दैव वाटतं आज शहरामध्ये आपण जर बघितलं असेल की शेतकऱ्यांचं अनुदान विद्यार्थ्यांच्या नावे काढलं गेलेलं आहे आणि आम आमच्या महाविद्यालयातले विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचा कुठेही संबंध येत नाही परंतु त्यांचा साथ झाला नाही त्यांचा काही नाही फक्त खात्यावर पैसे आले त्याच्यामधून कमिशन घेतलं गेलं म्हणजे कोणी एजंट आहेत माझी माहिती अशी मिळाली की तो जो कोणी एजंट आहे ज्याला हे काम सोपवलं होतं तो काहीतरी शिवसेनेचा पदाधिकारी आहे अशी देखील माहिती समोर येते आणि म्हणून शिंदे शिवसेनेचा पदाधिकारी असल्यामुळे आमदार गप्पा आहेत का मग त्या शेतकऱ्यांपेक्षा आमदाराला त्या कार्यकर्त्याला जास्त प्रेम आहे का आज तुम्ही लोकांना खूप खूप सांगतात की आम्ही शासनाकडे गेलो शासनाकडून तुम्हाला मदत मिळवून देणार हे करणार पण मागच्या काळामध्ये मिळाली मदत जी मदत मिळाली शासनाकडून त्याचं काय झालं याचा आमदारांनी खुलासा करावा आणि ही आम्ही जी काही मागणी करतो आहोत एक एस आय टी किंवा वेगळ्या यंत्रणेमार्फत चांगल्या यंत्रणेमार्फत ही चौकशी झाली पाहिजे आणि कठोर शासन झालं पाहिजे या आमच्या मागणीला आमदारांनी या ठिकाणी पाठिंबा द्यावा आणि तशा पद्धतीनं त्यांनी खुलासा करावा अशी देखील मागणी या निमित्तानं मी करतो आज आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेला आहात आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो शेअर करायला विसरू नका